रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दतवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून सुमन सुरेश पाटील यांची जोरदार चर्चा. दतवाड जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाला आहे. जिल्हा परिषदमध्ये जाण्यासाठी सगळेच आपलं नशीब आजमावण्यासाठी तयारी करत असताना दतवाड गावचे माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश जिनगोंडा पाटील यांच्या सौभाग्यवती सुमन सुरेश पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा दतवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे.
सुरेश पाटील हे सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर आहेत. तसेच दोन हजार एकोणीस असो किंवा दोन हजार एकवीसचा महापूर, जात पात गट तट न पाहता महापूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणावर मदत असो, कोरोना काळातील कार्य आणि कधीही जनतेच्या कामाला सदैव उपलब्ध असणारे असा त्यांचा ठसा आहे. तसेच त्यांची पत्नी सुमन पाटील यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना बळकटी देण्याचं काम केलं आहे. उच्च शिक्षित उमेदवार दत्तवाड जिल्हा परिषदेत पाठवून दिला पाहिजे अशी चर्चा दत्तवाडसह सर्व मतदारसंघामध्ये सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी सागर बिरनगे, अकिवाट.